साहेब नमस्ते.
नमस्कार.
अं, आपलं संपूर्ण नाव?
माझं नाव अशोक परबती पवार, राहणार आरफळ, तालुका जिल्हा satara.
साहेब, आपली ही कुठली व्हरायटी आपण लागण केलेली आहे?
ही योगी पस्तीस व्हरायटीचा लावलेली आहे.
बरं, याची लागण किती तारखेला केलेली आहे आपण?
पंधरा दहा दोन हजार चोवीसला.
चोवीसला.
हं.
बरं, तुम्हाला कशी वाटते व्हरायटी?
ही व्हेरायटी अत्यंत चांगली आहे. रोगाला कमी बळी पडते. सेटिंग बिटिंग चांगल्या प्रकारे आहे. फळं भरपूर आहेत. एका एका झाडाला जवळजवळ दीडशे फळं आहे.
बरं.
हं.
शेतकरी बंधूंनी बघू शकता, खूप चांगली सेटिंग आहे. रोगराई पण कमी आहे. हा संपूर्ण प्लॉट आपला योगी पस्तीसचा आहे शेवटपर्यंत. एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये पण सुद्धा प्लॉट एकदम चांगला आहे. अं, साहेब, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगताल?
शेतकऱ्यांना सांगू शकतो, योगी पस्तीस ही व्हेरायटी रोगाला कमी बळी पडते आणि औषधाचा ह्याचा.